नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बसवण्याची पूर्वतयारी कशी व काय करावी हे सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवाची लगबग प्रत्येक घराघरात आणि सार्वजनिक मंडळात आपल्याला पाहायला मिळते. आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी तसूभर देखील कमतरता पडता कामा नये याची खबरदारी प्रत्येकजण घेताना दिसून येत आहे. श्रावण मास आला की भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सवाचे वेध सर्वच आबालवृद्धांना लागतात. भाद्रपदमधील शुक्ल चतुर्थीस आपल्या घरी गणरायाचे आगमन होते. गणरायाच्या आगमनाच्या तयारीची लगबग कित्येक दिवस आधीपासून दिसू लागते. विविध आकार व प्रकारातील सुबक व आकर्षक अशा कलात्मक गणेश मूर्ती व आरास करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यांनी बाजारपेठ गजबजून जाते. घराण्यातील प्रथेप्रमाणे दीड, अडीच, पाच, सात किंवा दहा दिवसांचा गणपती बसविला जातो. आपल्या मनातील गणेशाची कल्पना मूर्त स्वरूपात शोधण्यासाठी साधारणतः दोन तीन आठवडे आधीपासून गणेश मूर्तीचे स्टॉल धुंडाळले जातात आणि आपल्या मनाला भावेल अशी गणेश मूर्ती कुठल्याही प्रकारचे बार्गेनिंग न करता बुक केली जाते. त्यानंतर मग गणेशोत्सवाच्या म्हणजेच भाद्रपद शुक्ल चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंतच्या दहा दिवसात आपण आपल्या लाडक्या गणरायाचे स्वागत कसे करायचे, नेहमीपेक्षा वेगळी पण कलात्मक आरास कशी करायची याबाबत घराघरात चर्चा सुरू होतात. ऑफिसला कोणत्या दिवशी सुट्ट्या घ्यायच्या म्हणजे जोडून आलेल्या सुट्ट्यांचा लाभ घेऊन जास्तीत जास्त दिवस घरात राहता येईल. गणपती आपल्यासोबत तब्बल दहा दिवस राहणार तेव्हा त्याची बडास्त कशी ठेवता येईल याचाच विचार प्रत्येकाच्या मनात सुरू होतात व घरातील सर्व सदस्य एक वेगळ्याच उल्हासाने कामास लागतात. कामांना सुरुवात होते ती घरातील साफसफाई व स्वच्छतेपासून. स्वतःच्या स्वच्छता झाल्यानंतर संपूर्ण घरातील वस्तू व स्वच्छ नीटनेटके दिसू लागतात. मग हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, अष्टगंध, कापूर, अत्तर, वेगवेगळ्या सुवास असणाऱ्या अगरबत्त्या, धूपबत्त्या, त्यात ओला व सुका धूप, तेलवाती, तुपवाती, रांगोळी, रांगोळीसाठी लागणारे रंग, गणपतीच्या गळ्यात घालण्यासाठी जाळवे जानवे यासारख्या पूजा साहित्याची जमवाजमव करावी लागते. गणपतीमध्ये लागणारे काही खास साहित्य विशेषतः मोठ्या समया, वेगवेगळे दिवे, पूजा साहित्याचे कप्पे, खाणे, सुबक ताट, आरतीपात्र, धूप, भांडे, घंटा, तामण, गडवे, चौरंग, पाट शोधून स्वच्छ लकलकीत करून ठेवावे लागतात. आरास करण्यासाठी लागणारं साहित्य ज्यात प्रत्येक वर्षी नव्याने भर पडते म्हणजेच मखर, रंगीबेरंगी पडदे, सर्व दारांना लावण्यासाठी पडदे, मधल्या दारासाठी काचेच्या विविध प्रकारातील लटकंती माळा, चटया, रोषणाईच्या लाईटच्या माळा, फोकस आदी तयार ठेवण्यात येते. गणेशाची प्राणप्रतिष्ठा व सत्यनारायण पूजा यांसाठी ऐनवेळी भटजी मिळणे महामुश्किल काम. त्यासाठी काही दिवस आधीच भटजी बुवांना बुक करावे लागते. त्यातही पहिल्या दिवशी प्राणप्रतिष्ठेनंतर व शेवटच्या दिवशी आरती मोठी असते. त्यात गणपती, शंकर, देवी, साईबाबा, विठोबाची अशा आरत्या व मंत्रपुष्पांजली असते. म्हणूनच गणपतीचे आरतीची पुस्तके जवळ शोधून ठेवावे. भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या आदल्या दिवशी रात्री उशिरापर्यंत आरास व सजावट केली जाते. बैठकीच्या खोलीत जिथे गणपती बसवणार तेथे पूर्वेला तोंड करून गणपतीची बैठक व इतर आरास केली जाते. कितीही रात्र झाली तरी प्रत्येक घरी हा कार्यक्रम न थकता चालूच असतो. गणपतीच्या पूर्वतयारीपासून ते विसर्जनापर्यंत छान छान कॅन्डिड फोटो काढा.
या आठवणी आपल्या आयुष्यभर सुखाचे चार क्षण देऊन जातात. त्यामुळे आवर्जून भरपूर फोटो काढा. गणपती आणायला जाताना सोबत तामण, अक्षता, गुलाल, भांडार, मोठा रुमाल, जानवे, घंटे घेऊन जावे. जाताना गणपतीचे आसन तयार करून जावे. दुकानातून गणपती घरी आणताना त्या जागेवर अक्षदा, हळद, कुंकू वाहून गणपती घरी आणावा. गणपती घरी आणताना गणेश मूर्तीचे तोंड रुमालाने झाकून घरी आणण्याची आपल्याकडे प्रथा आहे. घरी दारात आल्यावर घरातील सुवासिनीने गणपती आणणाऱ्या व्यक्तीच्या पायावर पाणी घालावे व भाकर तुकडा ओवाळून टाकावा. शक्यतो गणेशाची मूर्ती शाडूच्या मातीची असावी, जेणेकरून पर्यावरणाचे रक्षण होईल. तसेच गणेशाची मूर्ती वीटभर असा हाताची असावी व गणपतीची सोंड डावीकडे असावी. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.